टाळ्या वाजवा म्हणजे जमलं बढिया तुम्ही आले नसते तर आमचं काही कोणी ऐकलं नसतं तुमचं येणं थांबणं किती महत्वाचं आहे तुमचा आवाज किती महत्वाचा मित्र तुमच्या एका आवाजानं एक आम्ही पाहतो येणार ना माझ्या लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्याशिवाय राहणार नाही हा बच्चूगुलचा दावा आहे आमचा आवाज आहे तुम्ही स्वतःने कमी नको समजू अरे आज आम्ही पाहिजे या बहिणीनं जे ना हा हिरवा धागा बांधला ना हिरव ते तिच्या साडीचं जे पदर फाळून मला बांधले ना तिनं शपथ घेतलेली आहे कर्ज माफी शिवाय वापस येऊ देऊ नका येऊ नका असं त्या बहिणीनं आम्हाला म्हटलेलं आहे तिचा शब्द जर खरा करायचा असेल तर माण तुम्हाला आव्हान आहे मला माहित आहे त्यातले काही लोक का घरी जायच्या घाईनं येणार आहेत जाणार आहेत सरकारने असं वाटत की बारा वाजेपर्यंत तुमचं बारा नंतर आमचं तर सरकारला सांगून द्या बारा दिवस काय बारा महिने जरी थांबायला आले ना तर मार्ग थांबल्याशिवाय राहणार नाही अरे राहणार नाही काही तुम्ही आपल्या मायाची शपथ घेऊ तो छत्रपतीला मानत असून छत्रपती महाराजांची शपथ घेऊ बाबासाहेबांची शपथ घेऊ महात्मा फुल्यांची शपथ घेऊ ऐन नदी गुरदुरांची शपथ घेऊन अण्णाभाऊ साठेंची शपथ घेऊ आम्ही प्रत्येकाला हे शपथ घेऊन इथे थांबणं पार गरजेचं व्यवस्था हे पहा इथपर्यंत येणं कठीण होतं बाल बावनकुळेचा डाव असा होता का आम्हाला तिकडे समोर बोलायचं राजा भाऊला फोन आला जी आहे नवड्याची आहे वामनरावजी आहे जानकरजी आहे क्षीरसागरजी आहे गुरुजी आमचे काय गेम होता माहित आहे का यांना रस्त्यावर जळवायचं आम्ही त्यांना असं वाटलं का घडी येईन तिकडे पण सगळ्यांना निर्णय घेतला आपण तिकडे जायचं नाही त्यांना इकडे बोलावल्याशिवाय हटाच नाही फक्त एक विनंती आहे हे जे खाली बसले आहे ना तुमचे ते भाऊ भाऊ एक ऐका तुम्ही थोडं खाली बसा हे हे, हे कार्यकर्ता मीडियामध्ये राहू दे ना फक्त सत्यवाज तुम्ही बसा पदारी दुदाना साहेब तुम्ही तुम्ही जिल्हा प्रमुख बसा काय हरकत आहे मी बसतो रे काही हरकत नाही का काही कमी पण अनोखा रे सोताले बसा बसा भाऊ बसा, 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 बसा बस ना दादा तू बस, बस। बस बस, बस, ना बस बसा बस बस ना भाऊ बसा बसा ते मागचे लोक हा सोडून के बस, का, का बस, ना तुमें। तुमें बस आ खाली अरे बस का बस करे काय तू काय असं करते बस लई मोठे भोपन जे आहे का बसा खाली अरे बसा खाली बस बस, बस बसा बसा तुला बसा ना हो भाऊ बसा ना अरे तू आता बसू शकत नाही तर मग रात्र आहे रे भाऊ शिल्लक बसा बसा खाली बसा बसा बस थोडं हवा येऊ देत थोडं बसा बस आली हा जंगल इथे दिव्यांग बांधव आहे खर तर माहित आहे हे दिव्यांग किमान इथं दहा हजार दिव्यांग आले असेल दहा हजार गेले पाय नाही ऐकायला येत नाही बोलता येत नाही आमचे काही दिव्यांग असे आहे का अजून घासत घासत इथे आलेले आहे त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा युनचे अरे पाय नसणारा माणूस जर महिना महिना आम्ही पाहतोय प्रवास करून येत असेल तर आता इथं कुठं जायची कशी व्यवस्था मी पाहतो सांगतो आम्ही आता लक्षात घ्या हे सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काल आम्ही निघालो आमचा बेत होता हजार ट्रॅक्टरचा आणि मार आमचा तो प्रदीप बन असा दिनाश आमदारे असेल तुमचा तो दीपक फोरे आम्ही ते जाधव आणि आमच्या जिल्हा जिल्ह्यातले म्हटलं आपल्या जिल्ह्यातले तरी हजार निघाले पाहिजे रे एका कार्यकर्त्याचा फोन आला भाऊ पक्षभाऊने पैसे नाही आहे दिशात पण ट्रॅक्टर आल्याशिवाय राहणार नाही मा सांगतोय मंगळसूत्र म्हणून मला माहित नव्हतं मंगळसूत्र म्हणून इथं आलेलं आहे लक्षात ठेवाय किती महत्वाचं हो त्यांना आपल्या बायकोचं मंगळसूत्र म्हणून मध्ये आलेलं आहे ही लढाई सोपी नाही आहे प्रत्येकाचं बलिदान द्यावं लागल प्रत्येकाला आम्ही पाहतो तिथलं योगदान तेव्हा हो समर्पित लागत बागार आता नाही आले गेले बसले मग चालले गेले हे एवढा सोपा विषय नाही बच्चू फक्त लढाई उभी नाही राहील बच्चूबा राहिलेली लढाई जर आम्ही पाहतोय केली आमचे दिवसाचे संजय गोजे शिवसन तो प्रणय कडूसन वरुडचा या सगळ्या लोकांना दामनराचा हिंडव्या संत भरलो दिवस एकशे तीस सभा आपण घेतली सगळ्यांच्या सहकार्यानं आजच्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं आजचे घडत आहे हे पर्याय एकाच नाहीये भाऊ हे जे काही कर्जमाफी होईल हे तुमच्या येण्यामुळे झाल्याशिवाय राहणार नाही हा आपल्यामुळे शक्य आहे ज्या ज्या कार्यकर्त्यांना मेहनत घेतली त्या त्या कर, कार्यकर्त्याला आम्ही पाहतोय आयुष्याची पुण्य भेटल्याशिवाय राहणार नाही फार महत्वाचं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा तो समोर ठेवून थांबावं लागणार आम्हाला त्यावर भर द्यावं लागणार आहे थोडे रे तुम्ही बसाना बसा ना प्लीज बसा ना भाऊ असं काय कसा थोडं बसा ना ते मागलेले दिसत नाही प्लीज राहू दर अजून सरकारचं डोक्यात असा आहे का आपण हा मोर्चा आणून पाळू एकंदरीत राजकारण तसा आहे लक्षात घ्या कुठल्या पिकाचं काय नुकसान झालं किती नुकसान झालं हा नंतरचा भाग आहे पण आमची लढाई सगळ्यात पीक उत्पादक सगळ्याच शेतकऱ्याची आहे तुमचं कापूस उत्पादक असेल ऊस उत्पादक असेल तुमचा सोयाबीनवाला असेल धान उत्पादक असेल तुमचा कांदा उत्पादक असणार द्राक्ष उत्पादक असेल केळी उत्पादक असेल आपूस आंब्यावाला असणार तिकडे काजूवाला असेल या सगळ्यांचीच आहे तुम्हाला असं वाटतं का तापताचं बोललं म्हणजे आमचं सोडलं असं नाही आहे रे दुःख सगळ्याचं सारखंच आहे मग आम्ही ऐकत होतोय भाऊ कापसावर बोला तो म्हणतो कांद्यावर बोला सगळेच दुःख सारखं आहे आमची संख्या जास्त आमचं मतदान जास्त आमची मेहनत जास्त आणि मरणारे आम्हीच जास्त आम्हाला हे जर पायंडा तोड्याचा आसन भाऊ तर हे दोन तीन दिवस फार महत्वाचे आहे फार महत्वाचे हे इतके महत्वाचे आहे तुम्हाला त्याची कल्पना नसून कदाचित आम्हा या सगळ्या नेत्यांना वामनरावना विचारा सहजी भाऊंना विचारा यांची हयात त्याच्यात गेली यांना विचारा का आंदोलन उभं राहणं आणि आंदोलन टिकणं खूप खूप मोठी गोष्ट असते तेवढं सोपू नका सर आणि एकदा जर आंदोलन थांबलं आणि संपलं तर पुन्हा उभं राहिलं वर्ष ना वर्ष पाहिलं जात आपला शेतकरी समाज तुम्हाला माहित आहे जात पा धर्म पंत पार्टी आता जिल्हा परिषदची तिकीट भेटत असेल तर याच्यातला चालला जाईल मित्र आंदोलन उभं राहणार आणि टिकणं फार महत्वाचं असत बसून मुंबईतल्या काही लोक आम्ही पाहतो गणित ठरवत असेल किती जण टिकते ते पाहू अशा प्रकारचे मनसुबे बांधले गेले जात असेल इतक्या अधिकारी सांगत असेल तुम्ही फिंगर करू नका हे रात्रून गेल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही गेले गेले तर नाहीच पाहिजे इथून फोन करून आम्ही पाहतोय आज जेवढे माणसं आहे तेवढे उद्या आमच्या बहिणी आल्याशिवाय राहणार नाही हे ठणकावून सरकारने सांगितलं पाहिजे हे इतकी नाही याच दुप्पट संख्या आम्हाला करावं लागेल चौपट संख्या करायला लागल गुन्हे गिने हे तर आम्ही पाहतोय डोक्यातून काढून टाका साडेतीनशे गुन्हे दाखल आहे कोण फरक नाही गिरता नाही तर काय आयुष्यच काय अरे पंचावन्न माल झालंय आता काय सांगू काय केलं म्हणून एक गावची कर्जमुक्ती झाली माझ्या दिव्यांगाचं सा मानदान असल ते वाढलं आम्ही भाव असल माझ्या आयुष्याची खटखट जर कमी झाली मित्र हो तुमच्या एका दोन दिवसानं जर हे सगळं हाती भेटत असाल तर मित्र हे लक्षात घ्याय डोक्यात घेऊन का जो शेतकरी जेव्हा आम्ही पाहतोय आत्महत्या करून मरत असाल अशा प्रकारच्या भावना होत असेल कशा पद्धतीनं त्याचा विचार त्याचा विचार येत असेल का मी कसं मला लेकर बाकरे सोडू माझ्या पत्नीने कसं सोडले आम्ही इथं आम्ही पाहतोय चार दिवस बाहेर राहिले तर आम्हाला ते सगळं कुटुंब डोळ्या असं तो सचिन जाधव त्यांना आत्महत्या केल्यानंतर त्याच्या बायकोनं आत्महत्या केली आणि नंतर कोय पीएम केलं तर सात महिन्याचं पोर पोटत म्हणून रे लहान गोष्ट नाही आम्ही कापा म्हटलं कापा म्हटलं तर एवढं सगळी मिरची लागली अरे आमच्या बहिणींचं पोर जर पोटात मरत असत तर कापाचं नाही तर काय पूजा करायची का रे तुमची पूजा करायची आम्ही सांगितलंच होत तुम आहे तो गांधीगिरीच नाही आहे तो भगतसिंग गिरीस उळात चालतो ही लढाई तुमच्या आमच्यासाठी आमच्या आयुष्यासाठी आमच्या सगळ्या विणाऱ्या पिढीसाठी किती महत्वाची आहे निवळ कर्जमाफी नाही कर्जमुक्त नाही निवळ आम्ही आम्ही बाबाची नाही तर शेतकरी जिवंत आहे हे सांगण्याची लढाई आहे लक्षात हा आम्ही जिंदा आहे आम्ही जिवंत आहे सांगण्याची लढाई आहे भाऊ पैसा नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर आताच सांगितलं पंच्याऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ करायची गरज नाही चौसठ हजार कोटी एकट्या मुंबईला आम्ही पाहतो या बजेटमधून सरकारनं दिले चौसठ हजार कोटी ज्या मुंबईचं स्वतःचं बजेट एक ते दीड लाख कोटीच्या घरात असत त्याच मुंबईच्या घरात आम्ही पाहिलं राज्य सरकार चौसष्ट हजार कोटी देत तुमच्यासोबत घेता होत तुमच्याने काही किंमत नाही आपली काही अवकाद नाही असं सरकारले वाटतं थोडं फार कामे डोक्यात रात्रभर चिंतन करा आपली अवकादच संपून टाकण्याचा विचार सरकारचा एकंदरीत आहे पक्षांचा आहे आज हे सगळे नेते आम्ही पाहतो एकत्र काय येत हे काही कर राजकारणासाठी येत नाही भाऊ तुमचं आमचं मरण रोज ते पाहत नंतर आम्ही पाहिजे एवढ्या सगळ्या नेत्यांनी एकत्र यावं हे आंदोलन करावं आयुष्य देशात गेलं ते पुन्हा उभं राहावं एवढ्या सगळ्या प्रामाणिक भावनेतून हे लोक आले त्यांची किंमत खऱ्या अर्थानं अजून मजबूत झाली पाहिजे कोण मोठ कोण लहान नाही हे महत्वाचं नाही आमच्या वेतना किती महत्वाच्या आहे हे समजलं पाहिजे वेतना प्रचंड आहे पिकवल्यानंतर त्या दिवशी आम्हाला एक महिला भेटली आणि बच्चू मग पाचशे रुपये सोयाबीन विकावं लागली सहा क्विंटल सोयाबीनचे पैसे तीन हजार रुपये आले फक्त रळत होते किती दिवस हे रडणं आहे आपण किती दिवस आम्ही हे सहन करायचं आता जुळलंच आहे सगळं तर माग हटायचं नाही हे सांगायला खास करून बरं आलं तुमची गैरव्यवस्था होईल मान्य आहे तुम्हाला असं वाटेल का हे सगळी घाम येते पाण्याची प्याची सोय नाही जेवणाची सोय नाही जेवण कुठे भेटणार आम्ही जेवणासाठी आलो नाही एका दिवसाच्या जेवणाची लढाई नाही आहे माझ्या आयुष्यभराच्या जेवणाची व्यवस्था आम्हाला करायची आम्ही पिकवलेल्या एका एका जाण्याच्या खऱ्या अर्थानं मोल आम्ही समजून घेण्याची क्रिया अर्थ ना वैचारिक बैठक तुम्हाला डोक्यात आणि मग असं थोडं लागत असेल का आता इथं काही थांबून फायदा नाही मित्र काही कार्यकर्ते जाताना मला दिसले काही फोन आले टोल नाक्यावर या गावच्या गाड्या गेल्याबद्दल बरोबर नाहीये तुम्ही बोलणार हातवर तुम्हाला काय वाटणार आपल्या एकानं गेलं तर काय फरक वरत पडतो तो जाईल हाय जाईल उलट टिकून कशी जास्त येणार ग्रामपंचायत कर्मचारी बिचारे गावागावात जाऊन त्यांनी हे सगळं आंदोलन पेटवलं दवंड्या दिल्या मित्र लक्षात घ्या आणि ह्या आंदोलनाची थार जर कायम ठेवायची असल आणि कर्जमुक्ती जर हातात घ्यायची असल तर आजच्या दिवसात सोबत येणारे दिवस तेवढेच महत्वाचे आहे तुमची एवढी सगळी गर्दी पण आम्हाला वाटत नव्हते आम्हाला वाटत नव्हतं एवढे तुम्हीच सगळे येणार म्हणून पण तुम्ही कमाल केली स्वतःच्या पैशाने आले आणि आले, आले चारे दिशा, चारे दिशा तर असे आले का चारही दिशा भरून टाकल्या तुम्ही चारही दिशा चारही दिशा भरल्या कारण नेहमी कार्यकर्ते म्हणायचे बच्चू या संघ शेतकऱ्याच्या याच्यात घ्याच्यात काही पडू नका भाऊ तुम्ही हे ना आंदोलनात येत ना, ना मत मारत म्हणे पण आज सांगतोय मानलं बच्चूकळूचा तुम्हाला मानाचा माना, माना समा सलामा, सलाम सलामानाव लागेल तुम्हाला घरची परिस्थिती नाही काही नाही मला कर्ज माफ होऊन का नाही तो रिजवान आहे माझ्यासोबत तो केड्याचा केळी विकत अनकडे आंदोलनात आहे कर्ज माफी केव्हा हे विचार आहे असे कित्येक कार्य आहे हो कित्येक कार्यकर्ता आहे आणि आपण सर्वांनी मला वाटते भाषण ऐकून संपले का मग असं थोडं थोडं करून असं जाण तर हे कॅमेरे तुमच्यावर लागले आहे भाऊ सगळ्यांना सांगा राहणार का नाही राहणार अर्जेनच ना हात वरते केले अरे थांबणार आहे का नाही सगळे थांबणार आह वरचे तुम्ही थांबणार आहे का बोर झाला तुम्ही हा बोर व्हायचा प्रश्न नाही आहे इतिहासाच्या पानावर तुमचं मी पाहतो हे आंदोलन एक नवीन इतिहास रचल्याशिवाय राहणार नाही राए। बदलत्या काळामध्ये जाती धर्माचे भांडण लागले जाती धर्माचे मोर्चे निघाले लाग लागले पण माझ्या शेतकऱ्याच्या शेत जमिनीच्या प्रश्नाचे मोर्चे मात्र थांबले होते ते येऊ द्या ते आम्हीच बोलावलं त्याला काही उठवलं का बसा खाली बैसा कसा खाली बस फक्त लाईट आणला त्यानं आणि काही अफवा येईल काही लोक अंदर घुसलेले आहेत मुद्दाम भांडणं तुमच्या सोबत तुम्हाला शिव्या देईल होय मी शेतकऱ्याचं असं म्हणायला आता मला वॅश झाला आणि वाद केले त्यांना मुद्दा म्हणून असे काही लोक येणाऱ्या आजूबाजूला लक्षात ठेवा एवढं मोठं आंदोलन ताकदीच एका लहानशा कारणाहून खतम नाही झालं पाहिजे थोडं डोकं लावून वापर करा थोडं डोकं वापरणं फार महत्वाचं आहे आम्ही सगळे भाषण घष्ण झाले का झोपाच्या सोयीनं असे तुम्हाला मागे पुढे जावं लागेल थोडं दूर जावं लागेल ते बाजूने गावणार नाही इथं त्यांना ते हा बगीच्या आपल्यासाठी खुला आहे ते गेट गेट असेल तर तोडून टाकू आपण मस्त आहे ते बाजूने एक मंगल कार्यालय पण ते ताब्यात आपलंच आहे ते आपलाच महाल आहे तिथे आणि मस्त आयस पायस घेऊन आंदोलनात कमी जेवा लागते माहिती ना तुम्हाला कमी जेवल्यानं दोन प्रॉब्लेम कमी होते आणि म्हणून जास्त जेवाचं काम करू नका कमी जेवण थोडसा थोडसा त्याग करून आम्ही पाहतोय हो आमचे नवले साहेब म्हणत होते उद्या अधिक दोन ते तीन हजार लोक त्यांनी आणणार आहे आणणार आहे तुम्ही सांगितलं मला क्षीरसागर साहेबांना सांगितलं तुपकर साहेबांना सांगितलं राजाभून सांगितलं आणि वामनरावचा तर इराकाच आहे मी त्यांच्या राजुराच्या सभेने गेलो होतो तुफान होते पण कसे म्हणले पाहिजे अतिशय अभ्यासू माणूस यांचं नेतृत्व आम्ही स्वीकार स्वीकारला आहे एवढे अभ्यासू माणसं वामनराव चटप ते सुद्धा राजुरातून व्यवस्था करणार का नाही करणार त्यांनी सुद्धा सांगितलं गर्दी कमी होऊ नाही गर्दी लोक येणार आहे आणि आमचे जानकर साहेब आहे आणि तुम्ही सगळे आहे मित्र हो। आपण सगळ्यांनी ही लढाई मी सांगतोय आता जिंकली आहे बरं आपण खेम्यात गेलो आहे लक्षात घ्या आपण गडात प्रवेश केला आहे किल्ल्या किल्ल्यात प्रवेश केलेला आहे आणि दळून लपलेला फडणवीस आम्ही सांगतोय या सगळ्या किल्ल्यात आल्याशिवाय राहणार नाही यावंच लागल आणि बगर कोऱ्याशिवाय कोणी जाणार नाही काही करा आम्ही इथून हटणार नाही आपल्या सर्वांना विनंती करतो ज्यांनी ज्यांनी मेहनत केली तुम्हाला माहीत असेल बा आपलं तर नावही घेतलं नाही मी आता लय लंब काम केलं राजा मला नाव नाही मला बोलावलं नाही मला हार सत्कार करू दिला नाही साधा फोटोही काढू दिला नाही लहानशा गोष्टी आम्हाला ठरत धोकं घालायचं नाही या लक्षात ही लहानशी गोष्ट आणि कोणाच्या महान सन्मानासाठी हा विषय आपण इथे काढलेला नाहीये काँग्रेसनं ना पाठिंबा दिला राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला आणि जमलाच तर उद्या परवा नाही झालं आतापासून फोन करणं सुरू करा कधी महाराष्ट्रात चक्का चक्काजाम करायची वेळ आली तर घरी बसलेल्या आमच्या सगळ्यांनी तो चक्काजाम केला पाहिजे प्रत्येक रोज आम्ही पाहिजे जाम झाला पाहिजे आणि सरकार जर उद्या मानलं नाही बारा वाजेपर्यंत हो आता आम्ही पूर्ण टायर आम्ही पाहिजे जाम केले आहे हैदराबाद रस्ता जाम झाला भंडारा जाम झाला एमपी जाम झालं छत्तीसगड जाम झालं श्रमदी हायवे जाम झालं थोडीशी जर गर्दी वाढली तर विमानही जाम झाल्याशिवाय आणि एवढंच जर मांडलं नाही तर उद्या मस्त जेवण करू बाजूनच रेल्वे आहे पुरा भारत बंद पूर्ण भारत बंद करू बाजून रेल्वे आहे आम्हाला ते कराची वेळ आणू देऊ नका आम्ही रुळच ठेवणार नाही रेल्वेवर फार उपडून फेकू आता आम्ही ठरून चुकलाय डोक्यावर कफन बांधून आलो आम्ही तुम्ही शेतीत मारले आम्हाला आंदोलनातही मारले तर आम्ही भाग हटणार नाही मार जायगे लिन हटने तुमची सगळ्याची तयारी आहे ना ताक ना, जिस तर भगत सिंग लढे ना से हम ताकद वाले, वही ताकत से कमी बलिदान चाहे सरकार ले लेकिन आम हट्टेवाले नाही आहे हट्टेवाले वाले आहे बिलकुल हटेंगे नहीं सगळ्यांची तयारी असली पाहिजे मी तुम्हाला वारंवार सांगतोय हे लढे आमच्यामुळे नाही तुमच्यामुळे जिंकणार आम्ही तुमच्यामुळे तुमच्यामुळे जिंकणार आणि सगळ्यांची तयारी आहे पुराना नाराजा जय जवा अरे जय जवा बढिया बढिया धन्यवाद आता मला असं वाटतंय सगळेच प्रश्न आहेत आम्ही एका एकाचे प्रश्न येतो सांगू नका आम्ही भाव वेगळेशिव वापस जा बोललोय हा ठीक आहे ठीक आहे एक मिनिट आता मला असं वाटतंय सगळे कार्यकर्त्यांनी उठू नका एक मिनिट कसा आता तुम्ही आपले ट्रॅक्टर दोरी आले आहे का त्याच्यात सामान ऐका नाही तुमचं आता जेवणाचे काही आजूबाजूच्या लोकांना व्यवस्था केलेली आहे फक्त ते तुम्ही शांततेत बसले तर जाग्यावर ते वाटू शकते परंतु तुम्ही जर हिसकले ते प्रॉब्लेम केले तर मग ते वाचत होणार नाही